तर गाईस, सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आज मी पतंग घ्यायला आणि फिरकी आणि मम्माला काय काय ते पाहिजे ते लिस्ट बनवली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तोंडसी तोंडसी पतंग घेऊया. आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला कोणसे लाडू आवडतात तिलाचे ना. आम्ही लिफ्टमध्ये आहोत, तुम्ही बघू शकता. तर जाऊया आणि पतंग बघूया कोणते कोणते चालेल. तो गाइस एक फ्री में पतंग मिल रही है और अभी वापस से लेने आ रहे हैं हम पतंग की दुकान में. गाइस आम्ही आलो आहे घरी, आता आम्ही निघणार आहे. तर मी सांगतो तुमची दोन पतंग घेतली आहे मी, एक फ्रीमध्ये भेटली आणि एक मी घेतली दहा रुपयाची चांगलीवाली आणि एक हे पण घेतला दहा. तर बघूया कसं होणार. अरे एक तर पडून एक पतंग तर घेतलेली, इकडे तर अजून एक घेतली आहे. तर बघूया तो सबसे चांगलं होतं.
येणार आहेस? काय झालं तोंडाला, बोलत नाही? हा, दात नाही घासले सकाळी? काय चॉकलेट नाही ते वरती टेरेसवर?
माझा पाय.
काय झालं आज शाळेत?
मॅगी खाऊ नंतर.
मार्च पास.
सव्वीस जानेवारीसाठी.
छी, मार्च पासला लोडे पाय दुखताय.
सव्वीस हा.
मार्च पासला लोडे पाय दुखताय. छी, पण ते चालायचं असतं त्याच्यामध्ये.
हम्म, असंच चालायचं थोडी असतं ते.
वीस राऊंड मारवले, वीस राऊंड.
तर चालूनच ना असं असं
वीस राऊंड कमी झालं. हा हा
पहिले तर जॉगिंग करवलं, नंतर.
आपण याला आता कन्नी बनवूया. हा, टेरेसवर जायचंय ना वरती?
हा हा.
हा, पतंग उडवण्यासाठी सोसायटीमध्ये मेसेज आलेला की पाच वाजल्यापासून सात वाजेपर्यंत टॅरेसवर पतंग उडवू शकता. तर मी आणि मंथन इथे टॅरेसवर आलो आहोत पतंग उडवण्यासाठी. तर जरा साईडचा व्ह्यू पण मी घेतला. मंथनला काही तसं पतंग उडवता येत नाही आहे, पण मी त्याला बोलली प्रॅक्टिस कर, प्रॅक्टिस केलं तरच येणार, लगेच पतंग नाही येणार तुला.
ज्यादा धागा चाहिए.
ते गाणं चाललंय कुठे तरी.
वाह, ब्यूटीफुल.
अरे भाई, मैंने पक्का मांजा रहा है, मेरा हाथ ही कट गया. आज ही सुबह कटा.
हाय मांजा. अरे भाई, वो उसका कॉटन का है ना, न्याम्स का.
नहीं, थाई थाईलैंड का भी नहीं, कॉटन का ये अपना वो रहता है ना, उसको नॉर्मल मांजा रहता है. छपऱ्याच्या वरती जाते छपरामध्ये. ये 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 थांब, रुक, एक रुक रुक. हो, आता अर्धी खाली ठेवायची.
हे बघ असं, हे बघ.
हे बघ, हे हे टोप आहे ना, टोप. हा, हे पुढे असलं पाहिजे. आणि आता वरती खेच आणि मांजा एवढा काय घेतो, जोरात खेचायची वर.
हलता कमी कर, हलता कमी कर.
हे काय काकी?
नाही, कुठे पण जाते पतंग, असं नाही, भरोसा नाही चढत.
रुक रुक रुक, उठा मत, उठा मत.
आम्ही वरती ना उडवत आहे, तुला उडवता येत नाहीये. प्रॅक्टिस कर ना, मग येणार ना तुला. हा,
अरे उड.
ते पतंगपेक्षा तूच मागे धावतोयस.
अरे, हे पण बरोबर आहे पतंग.